सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार अंगणवाडी ताई, आज आपण बाल शिक्षणाचे स्वरूप या घटक संच एक मधील प्रात्यक्षिक पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, पायाभूत स्तरावरील अध्ययन अनुभव देण्यासाठी तुम्ही स्वतःची तयारी कशी कराल ते सविस्तर स्पष्ट करा. उत्तर आहे, पायाभूत स्तरावरील अध्ययन अनुभव देण्यासाठी मी खालील मुद्द्यांच्या आधारे तयारी करेल. एक, बालमानसशास्त्र समजून घेणे, मुलांचे वय आणि शिकण्याची पद्धती समजून घेणे. दोन, अध्यापन तंत्रे आत्मसात करणे, कथा, गाणे, कृती आणि खेळांच्या माध्यमातून शिकण्याचा सराव करणे. तीन, शैक्षणिक साहित्य तयारी करणे, फ्लॅश कार्ड्स, चित्रे, हस्तकला साहित्य आणि खेळणी वापरणे. चार, थीम आधारित शिक्षण, आठवड्याला एक संकल्पना, उदाहरणार्थ रंग, प्राणी निवडून शिक्षण देणे. पाच, भूमिका साकारण्याचा खेळ, मुलांना डॉक्टर, शिक्षक यांसारख्या व्यक्तिरेखा देऊन संवाद साधण्याचा सराव घडविणे. सहा, प्रयोग आणि निरीक्षण, साध्या वैज्ञानिक गोष्टी, झाड वाढवणे, पाण्याचे प्रयोग शिकवणे. सात, शारीरिक आणि सर्जनशील खेळ, हस्तकला, चित्रकला, गाणी आणि हालचालींचा समावेश करणे. आठ, संवाद कौशल्ये विकसित करणे, मुलांशी सोप्या शब्दात संवाद साधण्याचा सराव करणे. नऊ, मूल्यमापन, मुलांच्या प्रतिसादावर आधारित त्यांची समज आणि प्रगती तपासणे. दहा, सतत सुधारणा करणे, फीडबॅक घेणे, फीडबॅक घेऊन शिक्षण पद्धतीत आवश्यक बदल करणे. वरील दहा मुद्द्यांच्या आधारे पायाभूत स्तरावरील अध्ययन अनुभव देण्यासाठी मी स्वतःची तयारी करेल. प्रश्न क्रमांक दोन, मुलांच्या शिकण्यात पालकांचा सहभाग वाढावा यासाठी पालकांचे प्रबोधन कसे कराल ते सविस्तर लिहा. उत्तर, खालील मुद्द्यांच्या आधारे मुलं शिकण्यासाठी पालकांचे प्रबोधन करेल. एक, पालकांसाठी मार्गदर्शन सत्र घेणे, मुलांचे वय आणि शिकण्याच्या पद्धती समजावून सांगण्यासाठी नियमित चर्चासत्रे आयोजित करणे. दोन, खेळातून शिक्षण शिकण्याचे महत्त्व पटवून देणे, अंक, रंग, आकार ओळखण्यासाठी घरी सोपे खेळ कसे खेळायचे हे शिकवणे. तीन, कथा वाचनाची सवय लावणे, रोज झोपताना मुलांसोबत गोष्टी वाचण्याची सवय लावण्यासाठी पालकांना प्रेरित करणे.
चार, संवाद कौशल्य वाढवण्यासाठी किंवा वाढवण्यास मदत करणे. मुलांशी जास्तीत जास्त बोलणे, त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देणे याचे महत्त्व सांगणे. पाच, स्वतंत्रतेला प्रोत्साहन देणे. मुलांना स्वतःचे कपडे घालणे, अन्न खाणे यासारख्या गोष्टी शिकवण्यास पालकांनी मदत करणे. सहा, संगीत आणि हालचालींचा वापर शिकवणे. गाणे, नृत्य आणि हालचालींमधून मुलांचे भाषा आणि समज वाढवण्यासाठी पालकांना प्रोत्साहित करणे. सात, दैनंदिन जीवनातील शिक्षण. भाजी आणताना मोजणी, स्वयंपाक करताना रंग ओळखा ओळखणे यांसारख्या गोष्टीतून शिक्षण कसे देता येईल हे सांगणे. आठ, स्क्रीन टाईम मर्यादित ठेवणे. टी व्ही आणि मोबाईलपेक्षा पुस्तकं, खेळ आणि संवाद यांना प्राधान्य देणे, यांना प्राधान्य देण्याचे महत्त्व पटवून देणे. नऊ, पालक शिक्षक सहकार्य वाढवणे. पालकांनी शाळेतील किंवा अंगणवाडीतील कार्यक्रम, मीटिंग्स आणि उपक्रमांमध्ये सहभागी होण्यास प्रवृत्त करणे. दहा, मुलांचे कौतुक करणे. चांगली कृती केली की पालकांनी मुलांचे कौतुक करावे, यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो. या सर्व मुद्द्यांद्वारे पालकांचे प्रबोधन करण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न क्रमांक तीन, वर्गातील वातावरण आणि वर्गाबाहेरील वातावरण यामध्ये कोणत्या साधन साहित्यांचा समावेश होतो त्याची यादी करून वर्गात लावा, त्याचा फोटो काढा आणि पर्यवेक्षिका पर्यवेक्षिकेला पाठवा. उत्तर, वर्गातील आणि वर्गाबाहेरील वातावरणासाठी वापरली जाणारी साधने व साहित्य यांची यादी खालील दिलेली आहे. एक, वर्गातील वातावरणासाठी साहित्य: फ्लॅश कार्ड, अक्षरे, संख्या, रंग, प्राणी, फळे, कथा, पुस्तके आणि चित्रकथा, ब्लॅकबोर्ड्स, व्हाईट बोर्ड्स आणि खडू मार्क्स, शैक्षणिक खेळणी, आकार जुळवण्याचे खेळ, गणित खेळ, चित्रकला आणि हस्तकला साहित्य, रंग, कागद, चिकट चिटकवण्याचे साहित्य. वर्गाबाहेरील वातावरणासाठी साहित्य: खेळणी आणि खेळाचे साहित्य, बॉल, दोरी उडी, घसरगुंडी. निसर्ग निरीक्षणासाठी साहित्य: कृत्रिम झाडे, बियाणे, माती. संवेदनात्मक खेळ खेळासाठी साहित्य: वाळू, पाणी, वेगवेगळ्या वस्त्रांचे तुकडे, फुलझाडे आणि झाडे लावण्यासाठी साहित्य, माती, कुंड्या, पाणी साठवण्याची भांडी.
फोटो काढण्याची पद्धती किंवा पद्धत. सर्व साहित्य वर्गातील योग्य प्रकारे लावून त्याचे चित्र घेणे. दोन. चित्र स्पष्ट आणि व्यवस्थित काढणे. तीन. फोटो पर्यवेक्षिकेला पाठवणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.